नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. मित्रांनो, या जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक म्हणजे नॉर्मल आणि दुसरे म्हणजे महान. तसेच सेम याच पोझिशनप्रमाणे या जगामध्ये दोन प्रकारचे क्रिकेटपटू असतात, एक म्हणजे नॉर्मल आणि दुसरे म्हणजे महान. पण एखाद्या खेळाडूला कोणती गोष्ट महान बनवते मित्रांनो? त्याच्याकडे असणारे शॉट्स किंवा त्याच्याकडे असणारे टॅलेंट, याहीपेक्षा एक गोष्ट अशी असते मित्रांनो, जी एका नॉर्मल माणसाला किंवा एका नॉर्मल प्लेअरला महान बनवते आणि ती गोष्ट म्हणजे त्याग. माझी जी कामगिरी आहे याबद्दल मला काही सुखदुःख नाही, पण माझ्या देशाला काय प्रॉब्लेम आहे, माझा देश पुढे जातोय का नाही माझ्यामुळे, या गोष्टीचं सुखदुःख खूप मोठ्या प्रमाणात अशा व्यक्तीला असतं जो महान असतो, जो त्यागी असतो. आणि या जगाच्या जगराहाटीमध्ये एक प्लेअर असा आला ज्याने खरंच क्रिकेटला बदलून टाकलं आणि तो म्हणजे महेंद्रसिंग धोनी. ग्रेट ग्रेट महेंद्रसिंग धोनी. आता एखादा प्लेअर, एखादा माणूस महान केव्हा बनतो मित्रांनो? ज्या वेळेस त्यानं त्याला माहीत असतं परिस्थिती काय आहे आणि परिस्थितीनुसार तो स्वतःला त्या परिस्थितीमध्ये झोकून देऊन अशा प्रकारे प्रयत्न करतो की आपल्या टीमला, आपल्या संघाला, आपल्या देशाला त्याच्या त्या वागण्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. अशाच थोर व्यक्तींपैकी एक म्हणजे महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनीला क्रेडिट चोर म्हणतात. आता ही महेंद्रसिंग धोनीला क्रेडिट चोर म्हणणाऱ्यांची संख्या मला असं वाटतं की एक ते दोन टक्के आहे. बाकी नाईंटी एट पर्सेंट लोक महेंद्रसिंग धोनीला महान क्रिकेटपटू, महान कॅप्टनच म्हणतात. धोनीला क्रेडिट चोर म्हणणाऱ्यांपैकी दोन नावं प्रकर्षानं जम या या ठिकाणी घेऊ वाटतात आणि ते म्हणजे पहिलं नाव गौतम गंभीर आणि दुसरं नाव म्हणजे युवराज सिंगचे वडील योगराज सिंग. गौतम गंभीर जो महेंद्रसिंग धोनीसोबत खेळत होता इंडियाच्या टीममध्ये आणि योगराज सिंग ते आहे ज्यांना हा राग आहे की युवराज सिंगला कॅप्टन का नाही केलं गेलं, त्या ठिकाणी महेंद्रसिंग धोनीला कॅप्टन केलं गेलं. तेव्हापासून योगराज सिंग महेंद्रसिंग धोनीच्या विरुद्ध बोलत असतात. आत्ता रिसेंटच्या काळामध्ये गौतम गंभीर महेंद्रसिंग धोनीबद्दल चांगलं बोलत आहे, पण त्याआधी प्रत्येक वेळेस महेंद्रसिंग धोनीच्या विरुद्ध बोलण्याची कोणतीही संधी गौतम गंभीरने सोडलेली नाही आहे. नॉर्मली मित्रांनो, जर तुमच्या विरुद्ध कोणी एखादी व्यक्ती बोलत असेल तर तुम्ही लगेच रिॲक्शन करता, पण आजपर्यंत रेकॉर्ड आहे मित्रांनो, the great great महेंद्रसिंग धोनीने या दोघांविरुद्ध एक ब्र शब्दही काढलेला आहे काढलेला नाही. कोणतेही इंटरव्ह्यू चेक करा धोनीचे, जर त्याला विचारलं या दोघांबद्दल तो नो कमेंट्स म्हणतो. एवढी मोठी ग्रेटनेस महेंद्रसिंग धोनीच्या धोनीकडे आहे. आणि आता जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, तो स्पेशल त्यांच्यासाठी आहे जे धोनीला क्रेडिट चोर म्हणतात.
आपल्या इंडियन टीममधले सगळे बेस्ट बॅट्समन सचिन तेंडुलकर, विराट कोहली, सुरेश रैना, रोहित शर्मा हे ज्या ज्या वेळेस युवराज सिंग असेल, ज्या ज्या वेळेस या सर्वांनी बेस्ट कामगिरी केलेली आहे, त्यावेळेस नॉन स्ट्रायकर एंडवरती महेंद्रसिंग धोनीच उभा आहे. ज्यावेळेस युवराज सिंग षटकार आणि चौकारांची बरसात करतो, त्यावेळेस महेंद्रसिंग धोनी एक रन काढून देतो. का मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीला षटकार चौकार मारता येत नाहीत का? कदाचित यांच्यापेक्षाही मोठे मोठे चौकार आणि षटकार महेंद्रसिंग धोनी मारू शकत होता, पण तो तसं करायचा नाही. तो एक रन काढायचा आणि स्ट्राईक समोरील बॅट्समनला द्यायचा. याला क्रेडिट चोर म्हणतात का? किंवा कितीतरी वेळा हे पाहण्यात आलेले आहे, कितीतरी व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ते या गोष्टीचे की ज्याही वेळेस इंडियन टीम कोणताही कप मारायची, ट्रॉफी उचलताना महेंद्रसिंग धोनी सगळ्यात मागे असायचा आणि टीममधल्या एकदम नवख्या प्लेयरच्या हातामध्ये त्याने तो ट्रॉफी द्यायचा. याला क्रेडिट चोर म्हणतात का? किंवा मग ते वाक्य, ज्या वाक्यानं महेंद्रसिंग धोनीला देव गॉड बनवून टाकलं, ते वाक्य की या टीममध्ये कोणीही सुपरस्टार नाही, आपण आपल्या देशाचे नोकर आहोत, याला क्रेडिट चोर म्हणतात का? की मग चोवीस वर्षानंतर इंडियाला वर्ल्ड कप मारून देऊन ज्या वेळेस कमेंटेटर त्याला विचारलं कमेंटेटरनी की हे ह्या या विजयाचं श्रेय कोणाला, तर त्यानं त्याचं सर्व श्रेय गौतम गंभीर आणि टीममधले खेळायला बाकीच्या सगळ्या प्लेअरला दिलं. या त्याचा व्हिडिओ देखील आहे मित्रांनो. याला क्रेडिट चोर म्हणतात का? आता हा व्हिडिओ पहा मित्रांनो, जो पाहिल्यानंतर तुम्हाला महेंद्रसिंग धोनी किती महान होता हे कळेल. Let's watch this video, friends.
Mahendra Singh Dhoni का एक ऐसा कॉमन फैक्ट जिसे जानकर आप भी हैरान हो जाएंगे। जब युवराज सिंह ने टी ट्वेंटी विश्व कप में छह छक्के लगाए थे, तब दूसरी तरफ स्ट्राइक पर महेंद्र सिंह धोनी थे। वहीं जब सचिन तेंदुलकर ने पहला दोहरा शतक लगाया था, तब भी दूसरी तरफ क्रीज पर धोनी थे। और जब सुरेश रैना ने अपना पहला टी ट्वेंटी शतक लगाया, तब भी महेंद्र सिंह धोनी दूसरे छोर पर थे। और जब रोहित शर्मा ने अपना पहला दोहरा शतक लगाया, तब भी महेंद्र सिंह धोनी नॉन स्ट्राइक पर थे।